गरीब कुटुंबात आर्थिक सहाय्य विशेष निधीतून त्यांना आर्थिक मदत करावी रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लष्कर परिसरात नळ बाजार चौकात सकाळी घ्यास गळतीमुळे एकाच कुटुंबातील पाच जण बेशुद्ध अवस्थेत आढळून आले होते दरम्यान त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू असताना दोन चुमुकल्यांचा रविवारी रात्री मृत्यू झाला त्यानंतर सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी त्यांच्या आजीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता काल त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते दरम्यान आज मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता यातील चिमुकल्याची आई आणि विमल बलरामवाले यांची सोन रंजनाबाई युवराज बलरामवाले व वर्ष पस्तीस यांचाही आज उपचारादरम्यान मृत्यू झाला या कुटुंबातील शेवटची व्यक्ती युवराज बलरामवाले व वर्ष चाळीस यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे व त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे बोलले जात आहे लोधी गल्ली लष्कर नळबजार चौकापाशी राहणाऱ्या आमच्या मेहुनी विमल मोहन सिंग बालाजीवाले बलरामवाले यांच्या घरी एक मोठा हादसा रविवारी घ घडला होता त्यामध्ये रात्री घरच्या सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं पाऊस येत होता म्हणून त्यांच्या घराला कोणत्याही प्रकारचं व्हेंटिलेटर किंवा खिडकी नव्हती दहा बाई पंधराच्या या रूममध्ये एकत्र कुटुंब राहत होतं त्यांची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्यामुळं त्यांना घराची दुरुस्ती करता आली नाही आणि सगळ्यांनी जेवण केल्यानंतर चहा करण्यासाठी त्यांनी स्टो गॅस चालू केला होता आणि गॅस बंद करताना बहुतेक तो पूर्णपणे बंद झाला नव्हता थोडाफार लिकेज होता, होता आणि घराचं दार त्यांनी उघडून झोपत होते पण पाऊस आल्यामुळं पाऊस आत येतो आहे म्हणून त्यांनी दरवाजा पूर्णपणे बंद केला होता त्यामुळं त्या लिकेज गॅसचं रात्री नऊ दहा वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी दहा अकरा वाजेपर्यंत दहा अकरा तास त्यांनी त्या रूममध्येच होते दुसऱ्या दिवशी नळाला पाणी आल्यामुळं शेजारील लोकांनी यांनी अजून का उठले नाहीत आणि पाणी भरण्यासाठी का बाहेर आले नाहीत या हेतूनं त्यांनी दरवाजा दरवाजामधून आवाज दिला पण कोणतंही रिस्पॉन्स त्यांना मिळालं नसल्यामुळं हो हो। एक एक दोन कार्यकर्त्यांनी त्यांच्या पत्र्याच्या घरावर चढून पत्रे, पत्रे उसकाटून आत बघितल्यावर सगळेजण बेशुद्ध अव्यस्थेत प पडलेले त्यांना दिसले त्यांनी खाली उतरून प्रथमता दरवाजा उघडला आणि तेव्हा घरात एक उग्र वास ग्याचं वास येत होतं असं त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि सगळ्यांना बेशुद्ध अवस्थेमध्ये सिव्हिल हॉस्पिटल येथे आजूबाजूच्या कार्यकर्त्यांनी मदत करून त्यांना ॲडमिट केले असता प्रथमतः अक्षरा व हर्ष वय सहा आणि चार या बालकांचं देहवासन झालं त्यानंतर त्यांची आजी विमल मोहनसिंग बलराम मॉले यांचंही महत झाली ती मयत काल आम्ही मोतीबाग स्मशानभूमी येथे करून आलो आणि दुःखद मनाने सगळे नातेवाईक झोपी गेले पण आज सकाळी परत एक त्यांची सून त्यांचं नाव रंजनाबाई वय पस्तीस वर्ष यांचं आज या ठिकाणी परत मयत झालं एकूण एका घरचे चार जण यामध्ये मयत झालेले आहेत आणि एक त्यांचा मुलगा जो आहे तो अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये सिरियस आहे हॉस्पिटलमध्ये पाच जणांपैकी चार जण मय झालेले आहेत आणि तर मला या शहर मध्य मतदार मतदारसंघाचे आमदार आदरणीय देवेंद्रजी राजेश कोटे यांना व प्रशासना कलेक्टर साहेबांना एक विनंती आहे की लोधी समाज हा एकाच ठिकाणी पंधरा वीस हजाराच्या घराच्या आसपास दाटीवाटीच्या वस्तीमध्ये राहत आहे अनेक घरांना व्हेंटिलेटर नाही आणि खिडक्यासुद्धा नाहीत अशा परिस्थितीमध्ये ते राहत आहेत या घटनेनं या सगळ्यांचे डोळे उघडलेले आहेत पण शासनाने त्वरित याची दखल घेऊन आणि या भागातील कर्तव्याध्यक्ष असे धडाडीचे आमदार देवेंद्रजी कोटेसाहेब यांनी दक्षता घेऊन या लोकांच्यासाठी एक विशेष वसाहत शासनाच्या खर्चानी बांधून या लोकांना राहण्याची व्यवस्था करावी अशी एक माझी कळकळीची नम्र विनंती आहे आणि शासनाने याबाबत या दखल घ्यावी अशी एक कळकळीची विनंती आहे आणि महाराष्ट्राचे कर्तव्याध्यक्ष असे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी याबाबत दखल घेऊन या गरीब कुटुंबात आर्थिक सहाय्य विशेष निधीतून त्यांना आर्थिक मदत करावी आणि लोधी समाजासाठी एक विशेष घरकुल असं बांधावे अशी माझी आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती